मित्रांनो नमस्कार. आज आहे सव्वीस फेब्रुवारी आणि संध्याकाळचे सहा वाजत आहे. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. मित्रांनो, वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचे संकेत वर्तवण्यात येत आहेत, याची सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल विदर्भ, मराठवाड्याचा काहीसा प्रदेश आणि सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी पावसाचे संकेत आपल्याला दिसून येत आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. सविस्तररित्या जर बघायला बघितलं तर या ठिकाणी सर्वात आधी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच संसार आहे, घोटी आहे, त्यानंतर भंडारा, उमरेड, कोंढाली, वरुड या प्रदेशामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे कोंढाली, आर्वी, अमरावतीचा आसपासचा परिसर, यवतमाळचा उत्तरेकडचा भाग, पांढर पांढरकवड्याचा उत्तरेकडचा परिसर, सोबतच चंद्रपूर, ताडोबा, उमरेड या प्रदेशाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला या प्रदेशामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर पूर्वेकडच्या भागात जर बघितलं तर भंडारा आहे, त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, परसवाडा या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड आहे, अंबागड चौकी, कापसी आहे, त्यानंतर गडचिरोली आणि देसाईगंज या भागात देखील मध्यम पावसाच्या सरी, तर काही प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर या ठिकाणी यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, हिंगोली, नांदेड, वाघला या प्रदेशामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचे सरी आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर अकोला, कारंजा, वाशिम, लोणार, चिखली, खामगाव, बुलढाणा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर अमरावती, अचलपूर, अकोट या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्रात जर बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच या ठिकाणी कन्नड असणार आहे, सिल्लोड, जालना, चिखली, लोणार, सैलू, त्यानंतर दक्षिणेकडे माजलगाव, पैठण, बीड, अहमदनगर, श्रीरामपूर आणि वैजापूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या प्रदेशामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे परळी, लातूर, पेठ, कैज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव या प्रदेशात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगां ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळत आहे आणि सोबतच काही प्रदेशामध्ये पावसाच्या पावसाचं वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु फारशी या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच पुणे झालं, सातारा, अकलूज, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर या प्रदेशामध्ये आपल्याला दमट वातावरण तर काही प्रदेशामध्ये वादळी वारे राहण्याची शक्यता रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहू शकते. पावसाचे संकेत या प्रदेशामध्ये दिसून येत नाहीत. त्यानंतर नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक सव्वीस फेब्रुवारी रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.